तळोदा नगर परिषदेच्या आश्वासनानंतर आंदोलन शांततेत मागे. तळोदा शहरातील उमलाड जवळील स्मशानभूमी परिसरात भारतीय आदिवासी संघटनेच्या वतीने शुक्रवारी सकाळी आंदोलन करण्यात आले. नगर परिषद हद्दीतील मुख्य रस्त्यालगत बेकायदेशीररित्या उभारण्यात आलेल्या शिवसेना शिंदे गट संपर्क कार्यालय हटवावे या मागणीसाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यालय नगर परिषदेच्या परवानगीशिवाय बांधले गेले असून त्याबाबत कधीही तक्रार देण्यात आल्या होत्या, मात्र कारवाई न झाल्यामुळे संघटनेने स्मशानभूमीवर ठिय्या आंदोलनाचा मार्ग निवडला. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान तळोदा नगर परिषदेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांशी चर्चा करून लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले की सदर अतिक्रमणाबाबत आधीच नोटीस बजावण्यात आलेली आहे, तसेच शासनाकडून आदेश प्राप्त होताच तातडीने कारवाई करण्यात येईल. या लेखी आश्वासनानंतर आंदोलन शांततेत मागे घेण्यात आले. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक सारंग नवलकार, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश माळी, नायब तहसीलदार निशा नाईक, आरसीपी टीम व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. नगर परिषदेच्या मध्यस्थानीमुळे आंदोलनाचा शांततापूर्वक शेवट झाला असून आंदोलकांनी दिलेल्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
तात्काळ हटवा या मागणीसाठी आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे अमरधाम पुलावरती रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी आमदार यांनी आदिवासींच्या हजारो एकर जमीन हे बेकायदेशीर व्हाईटनर लावून हडप केलेले आहे आणि या भूमाफियाच्या नेतृत्वाखाली हे अशा पद्धतीने हायवेवरती लोकांना, प्रवाशांना त्रास देत हे कार्यालय यांनी सुरू केलेलं आहे. यांनी आता हे जमीन हडप करण्याचं काम बंद करावं, अन्यथा आम्ही आदिवासी स्टाईलने यांना आमची आमची जी ताकद आहे ते यांना आम्ही दाखवू आणि यांच्याकडनं जे काही जमीन वापस घ्यायची आहे ते आम्ही वापस घेतल्याशिवाय.